ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटीस प्रकल्पात बाधित कुटुंबीय गेल्या अनेक वर्षापासून हक्काच्या घरासाठी वणवण करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. या प्रकरणी तातडीने पालिका स्तरावरती पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबांना बीएसयूपी योजनेत घरं देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांना पत्र मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू तरळले. आमदार संजय केळकर यांनी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केलेल्या संयुक्त बैठकीत लाभार्थी कुटुंबियांना पत्रे दिली. यावेळी स्थावर मालमत्ता विभागाचे आयुक्त मनीष जोशी उपस्थित होते. वीस दिवसांपूर्वी या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटीस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्षे पाठपुरावा करूनही घरांपासून वंचित राहावे लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी केळकर यांनी या कुटुंबांना तातडीने घरं मिळण्याचे निर्देश दिल्याचे शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याचीही मागणी केली होती. या बैठकीनंतर पालिका स्तरावरती तातडीने या कुटुंबांना घरं देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आल्या आणि या लाभार्थ्यांना बीएसयूपी योजनेत घरं देण्याबाबतचा प्रस्ताव तयार करून आयुक्तांची मंजुरी घेण्यात आली. शासकीय विश्रामगृहामध्ये या लाभार्थ्यांना पत्र देण्यात आली. अनेक वर्षांनी घराचा प्रश्न मार्गी लागल्याने या कुटुंबियांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले.
ठाणा पूर्वचा जो सॅटिस प्रकल्प आहे, हा सॅटिस प्रकल्प उभारताना चोवीस कुटुंब बाधित झाली होती. पात्र असून देखील पाच वर्ष ते वणवण फिरत होते आणि महापालिकेच्या माध्यमातून त्यांना पुनर्वसन जे कायमस्वरूपी व्हायला पाहिजे झालं नाही. त्यांना आता टेम्पररी जरी ठेवलं असलं तरी तिथे देखील इतकी दुरावस्था आहे आणि त्याच्यामुळे तो विषय घेऊन भरत चव्हाणांच्या माध्यमातून पाठपुरावा झाला आणि आज मनीष जोशी जे उपायुक्त आहेत घनकचरा विभागाचे आणि स्थावर मालमत्तेचे, तर त्यांच्या उपस्थितीमध्येच या बाधित कुटुंबांना कायमस्वरूपी घर बी एस यू पीमध्ये देण्याबाबतची पत्र दिली गेली आणि त्याच्यामुळे त्यांचा हा प्रश्न सुटलेला आहे. खरं म्हणजे विकासाची कामं होत असताना, रुंदीकरण होत असताना अनेक लोक जेव्हा बाधित होतात त्यांना वेळच्या वेळी करण्याची जी प्रक्रिया महापालिकेने उपलब्ध केली पाहिजे ती होत नाही आणि त्याच्यामुळे लोक जे आहेत ती अक्षरशः भटकत असतात, वणवण फिरत असतात. तर पुढच्या काळामध्ये याच्या संबंधामधला एक ठोस अशा प्रकारचा ॲक्शन प्लॅन देखील बनवला गेला पाहिजे आणि त्याच्याकरता मी महापालिकेला पाठपुरावा करणार आहे.
आमच्या कोपरी भागामध्ये जे सॅटिस होतं प्रकल्प, त्या त्यामध्ये हे चोवीस लोक जे राजनगर रहिवासी आहेत, काशाई मंदिराच्या बाजूची, ती लोक बाधित बाधित झाले होते आणि पाच वर्षापासून ते भटकत होते, त्यांना कुठं न्याय भेटत नव्हता. ज्या टायमाला या लोकांना प्रकल्पांना काढण्यात गेलं त्या टायमाला सांगितलं की नाही तुम्हाला आम्ही कायमस्वरूपी घरं देऊ आणि त्यांनी प्रकल्पाला मदत केली, पण वस्तुस्थिती तशी झाली नाही आणि ते लोक बिचारे दोस्तीमध्ये जिथं टाकले होते तिथं परिस्थिती अशी आहे की ते लोक नरकात राहतात, कारण तिथं घाणीचं एवढं साम्राज्य आहे, तिथं सर्व लिफ्ट बंद, हे बंद आणि परिस्थिती एकदम बिकट असल्यामुळं त्या टायमाला जे बाबा माझ्याकडे आले त्या टायमाला पंधरा दिवसापूर्वी केळकर साहेबांच्या हे निदर्शनात आणलं आणि साहेबांनी जनता दरबार इथं केला होता, तेव्हा त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मनीष जोशी उपायुक्त साहेब यांनी सांगितलं की नाही नाही साहेब, मी त्यांचं पात्र लोक आहेत, त्यांना ताबडतोब त्यांना आपण बीएससीबी मध्ये जेवढा नवीन प्रकल्प होईल त्यामध्ये आपण त्यांना देऊ.
आणि त्याबद्दल मी अ, संजयजी केळकर साहेब आमचे आमदार त्यांचे अभ- अभिनंदन करतो. मनीष जोशी उपायुक्त यांचे मी आभार मानतो.